lalkilla परिसरातील स्फोटाच्या घटनेला सहा दिवस पूर्ण झाले. सहा दिवसांनंतरही lalkilla परिसरात श्वान पथकाकडून तपासणी सुरू आहे. हल्ल्याच्या चौथ्या दिवशी हल्ल्याच्या ठिकाणाहून दोनशे मीटर अंतरावर मानवी हात सापडला होता. त्यानंतर आता हल्ल्याच्या आता दिल्लीच्या श्वान पथकानं पाहणी केली जाते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
delhi बॉम्बस्फोटाला आज सहा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आजही श्वान पथकाच्या मार्फत या ठिकाणी दिल्लीच्या lalkilla परिसरामध्ये आजही तपासणी केली जात आहे. हे तुम्ही प-, पाहू शकता, रॅपिड ॲक्शन फोर्स आहे, त्यांच्यासोबत श्वान पथक आहे. कारण delhi हा जो स्फोट झाला त्या स्फोटानंतर साधारणपणे आपण पाहिलं असेल की दिल्लीच्या स-, या स्फोटाच्या दोनशे मीटरहून अधिक भागापर्यंत मानवी अवशेष जे होते ते सापडले होते. त्यानंतर हा जो, अ, हल्ला झाला त्यानंतर गाड्यांचे पार्ट असो, त्याचबरोबर जी रसायनं स्फोटकं वापरण्यात आली होती ती देखील या भागामध्ये दूरदूरपर्यंत प-, उडाली होती. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती श्वान पथक जे आहे आजही सगळ्या गोष्टींची जी आहे पाहणी करताना पाहायला मिळत आहे. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जर आपण पाहिलं तर, अ, या भागामध्ये, अ, मोठ्या प्रमाणामध्ये ही स्फोटकं उडाली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती या भागातील जी दुकानं आहेत, जी घरं आहेत ती देखील, अ, तपासणी केली जात आहे. कारण छतावरती, अ, साधारण दोनशे मीटर अंतरावरती आपण पाहिलं असेल की एक मानवी अवशेष, एक हात सापडला होता. त्यानंतर या भागामध्ये अधिक तपासणी जी आहे ती केली जात आहे. आज स्फो-, हल्ल्याचा सहावा दिवस आहे. सहाव्या दिवसानंतर देखील पोलीस असो की फॉरेन्सिक टीम असो या ठिकाणी तपास करताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, delhi.